शेडशाळ येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे राजर्षी शाहू महाराज जयंती व अंमली पदार्थ विरोधी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नशाबंदी मंडळ जिल्हा संघटक सुरेश सकटे होते. त्यांनी विद्यार्थ्यांना राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनातील प्रसंग सांगून प्रेरित केलं. त्याचबरोबर व्यसनमुक्ती करण्याकरिता व्यसनाचे दुष्परिणाम उदाहरणाद्वारे समजावून सांगितले. त्याचबरोबर नशाबंदीवर आधारित पोस्टर प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत व सत्कार विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती माणिक नागावे यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज व नशाबंदी व्यसनमुक्ती या विषयावर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यातील विजेत्यांचं बक्षीस वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच पुणे परिसर मित्रमंडळ यांच्याद्वारे गरीब व होतकरू विद्यार्थिनी दत्तक या योजनेअंतर्गत विद्यालयातील विद्यार्थिनींना त्यांच्याकडून मिळालेलं शैक्षणिक किट पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. विद्यालयाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. अमोल मस्के यांनी नशामुक्तीची प्रतिज्ञा विद्यार्थ्यांच्याकडून म्हणून घेतली. अब्दुल कादर देसाई यांनी विद्यार्थ्यांना अंमली पदार्थापासून दूर राहण्याचं आवाहन केलं. त्याचबरोबर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती माणिक नागावे यांनीही शाहू महाराजांच्याबद्दल माहिती सांगून शाहू महाराजांनी केलेली जी समाजोपयोगी कार्य आहेत त्यांच्याबद्दल माहिती सांगितली. त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त आपण व्यसनापासून दूर राहूया व आपल्या घरातील, शेजारील, परिसरातील लोकांनाही दूर ठेवण्याचा प्रयत्न करूया असं सांगितलं. स्वागत प्रास्ताविक व सूत्रसंचालन रियाज जमादार यांनी केलं, तर आभार सौ गडगे यांनी मानले. यावेळी विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी हजर होते. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S news.